नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. थोडं तुझं थोडं माझं या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये मानसीला गृहप्रवेशासाठी संपदा आणि निधी खूप छान तयार करतात. तेव्हा मानसी तर खूपच छान दिसत असते. संपदा तिची डोळे भरून दृष्ट काढते. तेव्हा निधी म्हणते की अगं आई, ताई खरंच किती सुंदर दिसते. तेव्हा निधी म्हणते की अगं ताई, तू तर आम्हाला सोडून शेजारच्या घरामध्ये घर सोडून राहणार, आम्हाला तुझी पाठवणी असून सुद्धा रडू येत नाही, कारण तू तर राहणार कुठे शेजारीच आमच्या बरोबरच. तेव्हा निधी हसते. तेव्हा संपदा म्हणते की अगं निधी, सासर आणि माहेर इतक्या जवळ असायला नशीब लागते. तेव्हा निधी हसते आणि ते पण तर आहेच. आणि तेवढ्यात छाया ही ओटी भरण्याचे सामान घेऊन येते आणि झाले का प्रभूंच्या धाकट्या सुनबाई तयार असे म्हणते आणि ओटी भरायची का असे विचारते. तेव्हा संपदा लगेच निधीला पाट मांडायला सांगून त्या सोबती रांगोळ काढायला सांगते. तेव्हा छाया म्हणते की अहो कशाला, ओटी तर हे फक्त एक निमित्त आहे, त्यामुळे मी तिला महत्त्वाच्या अशा सूचना द्यायला आले. आणि मानसीच्या हाताला धरून तिला सोफ्यावर बसवते. तेव्हा मात्र छाया ही तिला हळदी कुंकू लावते आणि तिची ओटी भरत म्हणते की सूचना क्रमांक 1 की माझी दिदी बाहेरून जरी फणसासारखी असली ती आतून गोड आहे हे लक्षात ठेव. तेव्हा मानसी फक्त मान डोलावते आणि निधी आणि संपदा या दोघींना तर खूप हसू येत असते. तेव्हा छाया ही दुसऱ्यांदा म्हणते सूचना क्रमांक 2 की तिला तुझं बाहेर राहणं हे नाही बघवलं म्हणून तिने तुला आत येण्याची परवानगी दिली, नेहमी तू लक्षात ठेव. आणि तिच्या ओटीत काही सामान टाकते आणि परत म्हणते की सूचना क्रमांक 3, माझ्या दिदीचं जर तू मन जिंकले तर प्रभूंच्या घरात तू अगदी सुखाने राहू शकशील, नाहीतर. आणि परत म्हणते की झाली माझी ओटी भरून. आणि संपदा दिदीला म्हणते की तुम्ही तिला बाहेर घेऊन या आणि मानसीला म्हणते की तू ये बर का. छाया बाहेर जाते तर इकडे रणजित हा खूपच खुश असतो आणि तो मस्त शिट्ट्या फुकत आपला ब्रेकफास्ट तयार करत असतो. तेव्हा मात्र तेथे त्याची आई येते आणि विचारते की काय रे रणजित, तू ठीक तर आहेस ना? तेव्हा रणजित म्हणतो की हो आई, मी ठीक आहे, तुला जर असे आनंदात बघितले तर मला बरे वाटते असे त्याची आई त्याला म्हणत असते. अरे रणजित, जे काही झाले ते एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जा. रणजित म्हणतो की अगं आई, विसरलो सुद्धा मी सर्व, मी आता पुढे जायला हवं आणि तू उभी का बस खाली. तेव्हा त्याची आई नेहमीच्या खुर्चीवर बसणार तोच लगेच रणजित म्हणतो की आई तेथे नाही, इकडे समोरच्या खुर्चीवर. तेव्हा लगेच त्याची आई म्हणते की अरे माझी नेहमीची जागा तर हीच आहे. तेव्हा रणजित म्हणतो की आई अगं तू त्या खुर्चीवर बस. आई विचारते की अरे इतक्या प्लेट्स, तर रणजित तिची प्लेट तिच्या हातात देतो तर आई त्याला thank you म्हणते आणि एक प्लेट त्या मोकळ्या खुर्ची समोर ठेवतो की ही तुझी आणि इकडून दुसऱ्या खुर्चीवर दुसरी प्लेट ठेवतो आणि ही तुझी. तेव्हा आई विचारते की रणजित अरे कोणी येणार आहे का? रणजित म्हणतो की येणार नाही, आलेत मानसी आणि माझा मित्र तेजस. आणि तो म्हणतो की सुरू करा सुरू करा, आई आणि माझं नेहमी चालूच असतं.
तसे लगेच आईला धक्का बसतो की रंजित असे का वागत असेल, याच्या डोक्यावर काही परिणाम तर झाला नसेल ना. त्यानंतर इकडे छाया तर आतमध्ये दिनू आणि आभा यांना सांगण्यासाठी येते की तुमची वहिनी आता लगेच आतमध्ये गृहप्रवेशसुद्धा करेल आणि सर्व काही व्यवस्थित झाले. तेव्हा आभा विचारते की पण तात्या? तेव्हा छाया म्हणते की अगं तात्यांनीच ही परवानगी दिली. तेव्हा मात्र सर्वांना धक्का बसतो. तर छाया म्हणते की तुम्ही प्रभूंचे मेळमेट दिवे तोंड पाडून काय बसलात, चला गृहप्रवेशाची तर वेळ झाली, चला. तेव्हा तेजसचा मोठा भाऊ म्हणतो की तात्यांनी परवानगीच कशी दिली, हे झालेच कसे? तर छाया म्हणते की कसे झाले हे सर्व माझ्या दीदीमुळे झाले, दीदीनेच परवानगी दिली त्या मानसीला आतमध्ये घेण्याची, तिनेच समजावले तात्यांना म्हणून तात्यांनी परवानगी दिली, त्यामुळे चला लवकर आता गृहप्रवेश. तेव्हा मात्र दिनू म्हणतो की पण गायत्री कशी तयार झाली, तिने ह्या गृहप्रवेशाला परवानगीच दिली कशी, तिनेच तर विरोध केला होता आणि वाटेल तसे त्या दोघांना ती बोलली सुद्धा होती आणि आता गृहप्रवेश नक्की तिच्या मनामध्ये काय आहे खरंच काही कळत नाही, म्हणून सर्वांना खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे रंजितला आई विचारते की अरे रंजित तू बराच तर आहेस ना, तू काय बोलतोस हे? तेव्हा रंजित म्हणतो की आई I am perfect. तेव्हा आई म्हणते की अरे पण समोर कोणीच नाही, मानसी तेजस नाही येते, हे काय बोलतोस तू, काय वरचळतो? तेव्हा रंजित म्हणतो की आई अगं हा सर्व तमाशा होण्या अगोदरचा जर रंजित असता, मानसी आणि तेजस येथे आले असते तर मी त्यांच्याशी कसा वागला असतो असंच ना, आणि हा माझा चांगुलपणा आहे की कसेही माझ्याशी कोणी कसे वागले तरी मात्र मी त्यांच्याशी चांगलंच वागतो. आता मी तेजस समोर मैत्रीचा हात पुढे केला होता, पण त्याने माझ्याच पाठीत आणि हातामध्ये चमचा घेऊन असा खंजीर खुपसला, म्हणून रंजित खूप भडकतो. आई खूप जखम तर मोठी आहे ग, पण कसे आहे की आतापर्यंत लोकांनी माझा चांगुलपणा, हुशारी आणि समजूतदारपणा हीच बाजू बघितली आणि आपल्या हातात जे ब्रेड असतो तर त्याला उलटे करत म्हणतो की पण आता यापुढे मात्र हाच रंजित त्याचा हा चांगुलपणा, हुशारी, समजूतदारपणा वापरून आणि त्याच्या डोळ्यासमोर जेव्हा मानसी आणि तेजसचे लग्न होते आणि तेजसने तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातले हे त्याच्या डोळ्यासमोर येते, तो खूप भडकलेला असतो. तेव्हा आई म्हणते की अरे बाळा मला माहिती आहे की तू एकटा पडलास, परंतु तू काळजी करू नको, मी आहेस ना तुझ्यासोबत, आपण दोघे तर आहोत ना. तर रंजित म्हणतो की हो आई मी तेच म्हणतो, आपण दोघे आहोत ना, आपण दोघेच आहोत, अजून कोणीतरी हवंय, कोणीतरी पाहिजे, आपण एक काम करू, आपण कुत्रं पाळायचे, मग ठरले ना कुत्रं पाळायचे आणि त्या कुत्र्याचं नाव काय ठेवायचे हे तुला माहिती आहे का? आणि त्या खुर्चीकडे बघत म्हणतो की तेजस, म्हणजे हेच बघ आई तू मज्जा बघ. म्हणून लगेच रंजित उठतो आणि लगेच समोर खुर्चीवर तो कोणीच नसते, परंतु तो तसे मानतो की तेजस उठ, तेजस खाली बस, तेजस उठ उठ, उठला ना असे आईला सांगत असतो आणि हातामध्ये ते ब्रेड घेतो आणि तेजस कम कम असे म्हणत असतो. तर इकडे आईला तर खूप टेन्शन येते, कारण रंजितची काय अवस्था झाली तिला काही बघवत नसते, जोरात सुद्धा तो खूप किंचाळतो. तेव्हा आई तर खूप घाबरते, अगदी वेड्यासारखा हा रंजित का वागतोस याच्या याला टेन्शन येते. तेजसला त्याची जी काही इमानदारी आहे ती कशी खातात हे त्याला शिकवायचे असे तो म्हणत असतो आणि चल ए माझ्यासोबत म्हणून तो आतमध्ये जात असतो आणि तेजसला म्हणत असतो की चल माझ्या मागे ये.
परंतु मागे तर कोणीच नसते, फक्त तो स्वतःशीच असे बरचळत असते. तेजस उठला नाही तर तो जोरात मागे वळून ओरडतो की तेजस कम. आई तर खूपच घाबरते. त्यानंतर इकडे सोहम तेजस आणि मानसीसाठी गृहप्रवेशाच्या वेळेस हार घेऊन येतो आणि जोरात ओरडत म्हणतो की ए मित्रा, हे बघ मी हार आणले. सोहम नाचत गाजत म्हणतो की अरे मित्रा, हे हार जरी असले परंतु तू जिंकला आणि नाचत असतो. तेजस फक्त बघत असतो. तेव्हा सोहम विचारतो की अरे बाबा, तू असं का बघतो? अरे फायनली तू तुझ्याच घरात राहणार आहे. काही पण म्हण मित्रा, तुझी या लग्नामुळे शिक्षा मात्र फिटली. हे लग्नच तुला मानवले असे म्हणायचे. तसेही वहिनींचाच हा पायगुण आहे असे म्हणायचे. तेव्हा मात्र तेजस म्हणतो की गायत्री वहिनी मात्र काय धूळ उधळणार आहे हे नक्की. त्या चांगले तर कधी वागणारच नाही, म्हणून त्यांच्यावर मला थोडासा डाऊट येतो. नक्की काहीतरी असणार, काहीतरी डोक्यात गेम असणारच. तेव्हा सोहम म्हणतो की अरे असून दे, उगाच तू शांत राहा, नाहीतर त्या निर्णय बदलतील, असे काहीतरी तू वागू नकोस. हे बघ, तू अगोदर आतमध्ये जा आणि तुला काय गेम फिरवायचे असेल त्या तू फिरव. फक्त आत गेल्या गेल्या तू तात्यांची माफी माग आणि ते जसे म्हणतील तसेच वाग. अरे मित्रा, मी तुझ्या पाया पडतो, पण आता कुठलाही प्रॉब्लेम करू नकोस. हे बघ, तुझ्या लक्षात येते का, आपण सुद्धा मुलं आहोत, आपण एकत्र राहू शकतो, पण आता मानसी सुद्धा तुझ्या सोबत आहे, मग इथे असं राहणं बरोबर नाही दिसत. कळते का तुला? अगोदर तू आतमध्ये जा, ही संधी मात्र तू सोडू नकोस. आणि ते हार त्याच्या हातामध्ये असतात. तर तेजस विचारतो की तुझे बोलून झाले असेल तर ते हार आता खाली ठेव, नाहीतर फक्त दोरा शिल्लक राहील. त्यानंतर इकडे संपदा ही म्हणजे देवघरात पांडुरंगाला नमस्कार करते आणि मानसीच्या हातामध्ये बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा यांची देवता देते आणि हाच तुझा माहेरकडून अन्न बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा आणि हे नेहमी सासरी घेऊन जायचे असते. आणि संपदाच्या डोळ्यात पाणी येते. माफ कर बाळा, फक्त मी तुला एवढंच देऊ शकते. तेव्हा मानसीच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते. मानसी म्हणते की आई, अगं असे का करतेस? तुम्ही दोघांनी खूप काही आमच्यासाठी केले. लहानपणी जी काही गोष्ट हवी असायची तर लगेच तुम्ही आमच्या समोर आणून ठेवायच्या. चांगले संस्कार दिले, चांगले शिकवले आम्हाला आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे कुठल्याही संकटात सामोरे जाण्याची हिंमत दिली. बाबांनी माझ्यासाठी योग्य जोडीदार निवडला आणि आई, तू मला जे प्रश्न विचारले त्यामुळेच मला माझ्या प्रश्नाची उत्तरं देता आले. अजून काय लागते मला? संपदा आपले रडू आवरते आणि एकदम करेक्ट बोलायचे तुझे बाबा, एकदम करेक्ट अशी वीट, अशी वीट की जी मोठा डोलारा जोडून ठेवणारी. मानसीला देवाच्या पाया पडण्यासाठी सांगते. तेव्हा मानसी देवाच्या पाया पडून बाबांच्या फोटोसमोर येते, म्हणजे संपतरावांच्या, आणि बाबांना म्हणते की बाबा, तुम्ही मला जो काही आयुष्यभराचा जोडीदार दिलेला आहे निवडून, त्याची मी साथ कधीही सोडणार नाही. तुमचे वचन मी पूर्ण करेल, त्यांच्यावर कुठलीही संकट नाही येऊन देणार. तेवढ्यात तेजस सुद्धा पुढे येतो आणि तो सुद्धा बाबांच्या फोटोसमोर उभा राहून जोडीने ते आशीर्वाद घेतात, नमस्कार करतात. त्यानंतर बाहेर दिनकर तर एक पेपरची घडी करतो आणि त्याचा भोंगा करून म्हणतो की या आवाजाकडे लक्ष द्या की या दिनकर प्रभूंच्या घरी कुणालाही लग्न मान्य नसलेल्या या लग्नाला आता गायत्री प्रभूंची मान्यता मिळालेली आहे. आणि सोहमला म्हणतो की अरे तू टाळ्या वाजव, तर सोहम हातामध्ये हार घेऊन उभा असतो. अरे मी बिजी आहे असे म्हणतो आणि पुन्हा तो ओरडायला सुरुवात करतो की गायत्री प्रभूंनी ज्या आदेश दिलेला आहे त्या निर्णयावरून सर्वांनी या घरात जो गृहप्रवेश होणार आहे त्यासाठी हजर राहा. आणि आमंत्रित विनोजी रावजी साहेब तर ते दोघे बाहेर आलेले असतात आणि तेवढ्यात तेजस, मानसी, संपदा, निधी बाहेर येतात. नंतर इकडे तात्या आणि सुनंदा बाहेर येण्यासाठी निघलेले असतात, तर मध्येच आभा येते. आभा विचारते की काय तात्या आणि आई तुम्ही दादाला घरात घेणार आहेत का? तेव्हा मात्र तात्या ही सुनंदाकडे बघतात, काही उत्तर न देता ते डायरेक्ट बाहेर येतात. आई आणि आबासुद्धा बाहेर येतात. तेव्हा गायत्री तर बाहेर आलेलीच असते आणि सोहमच्या हातातील ते हार बघून म्हणते की अरे वा, मित्र तर असावा असाच. तेव्हा लगेच सोहम म्हणतो की thank you thank you, आणि तू तर आता हार घेऊन आलेलाच आहे, त्यामुळे आता हार तर दोघांनी एकमेकांना घालून घ्या. एकतर तुमचं लग्न काही रीतीभातीने झालेले नाही, मग त्यात हे तेवढंच. आणि गायत्री लगेच तेजसच्या आणि मानसीच्या हाताला धरून त्यांना एकमेकांच्या समोर उभे करते आणि सोहम त्यांच्या हातामध्ये हार देतो. तेव्हा मात्र तेजस हार घ्यायला तयार नसतो, तर सोहम म्हणतो की अरे घे ना, एकतर माझे 800 रुपये गेलेत, घे ना हार. तेव्हा तेजस त्याच्याकडे बघत असतो आणि हार घेत. तेव्हा मानसी हार घालणार तोच लगेच तेजस खाली वागतो आणि मानसी त्याच्या गळ्यामध्ये हार घालते. तर लगेच गायत्री म्हणते की वाव, म्हणजे तेजस भाऊजी आत्तापासूनच तुम्ही खाली वाकण्याची सवय लावून घेतली, चांगलं आहेस ना, म्हणजे तू मोठ्या भावाकडून काहीतरी शिकला असे म्हणायचे. तेव्हा लगेच तेजस हा मानसीच्या गळ्यामध्ये हार घालतो आणि लगेच गायत्री म्हणते की तुम्ही सर्वजण असे बघत का उभे राहिलात, टाळ्या तर वाजवा. तेव्हा मात्र संपदा आणि तात्या काही टाळ्या वाजवत नसतात. तर छाया लगेच म्हणते की दीदीने सांगितले ना टाळ्या वाजवण्यासाठी, मग शांत का असे, वाजवा टाळ्या. आणि गायत्री सासूबाईंना म्हणजे सुनंदाला म्हणते की सासूबाई अहो तुम्ही असे काय करता, नव्या सुनबाईचा गृहप्रवेश आहे. आणि तेजसच्या हात हातामध्ये घेऊन म्हणते की अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. तेजस फक्त बघत असतो. तेव्हा गायत्री लगेच मानसीचा हात धरते आणि मानसी काँग्रेस. तेव्हा तात्या म्हणतात की सुनबाई तू मान्यता दिली म्हणूनच मी होकार दिला, पण माझी अजून सुद्धा तीच भूमिका आहे की मला हे बाहुला बाहुलीचं लग्न मान्य नाही. तेव्हा तात्या आतमध्ये निघून जातात. तर मानसी आणि तेजसला आणखीन वाईट वाटते. तेव्हा मात्र सुनंदा ही आतमध्ये आलेली असते आणि तिने उंबरा सजवलेला असतो आणि ती माप ओलांडण्यासाठी तो आठा आहे तो गच्च भरून घेऊन येते. तेव्हा मात्र तात्या ही सुनंदा जवळ येतात आणि सुनंदाला म्हणतात की आपला आणि त्या मुलाची काही संबंध नाही. तेव्हा मात्र हे तेजस आणि मानसी ऐकतात आणि एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा सुनंदा लगेच ते माप ते टेबलवर ठेवते आणि ती सुद्धा तात्यासोबत आतमध्ये निघून जाते. तेव्हा गायत्री म्हणते की तात्यासाहेब आणि त्यांचे तत्व, तर लगेच छायाला म्हणते की जा, ते माप तू घेऊन ये. तेव्हा छाया लगेच जाते आणि ते माप घेऊन ते दरवाजात ठेवते. औषधाचे ताट सुद्धा ती घाईने घेऊन येते. तेव्हा गायत्री लगेच मानसीला म्हणते की जाऊ बाई, या गृहप्रवेश करायचा तर या. तेव्हा दिनू आणि तो मोठा भाऊ असतो तर ते मध्येच उभे असतात. तर गायत्री त्या दोघांना बाजूला उभे राहण्यासाठी सांगते आणि मानसी आणि तेजसला पुढे यायला सांगते. तेव्हा तेजस तिच्या साईडने वेगळ्या म्हणजे वळतो आणि दोघी जोडीने एक पाऊल पुढे टाकणार तोच लगेच गायत्री थांबा असे ओरडते. तेव्हा सर्वजण धक्क्याने गायत्रीकडे बघत असतात. तेव्हा गायत्री म्हणते की लग्नात सर्वात महत्वाची असते ती सप्तपदी. तुमचं लग्न जरी घाईघाई झाले असले, तुमच्या गळ्यात मंगळसूत्र जरी घालून झाले असले, तर सात वचन हे खूप महत्वाचे असतात. त्यामुळे तुम्ही दोघांनी सुद्धा सात वचन एकमेकांना द्यायची. तेव्हा मात्र तेजस आणि मानसी हे गायत्रीकडे बघत असतात. सर्वजण सुद्धा हे शांत बघ उभे राहून बघत असतात. तेव्हा गायत्री एक एक पाऊल पुढे टाकत गृहप्रवेश करण्यासाठी सांगते आणि म्हणते की पहिलं वचन हे जबाबदारीचं. घेताल ना तुम्ही एकमेकांची जबाबदारी? कसे की या घरात तुमची जबाबदारी कोणी घेणारच नाही, त्यामुळे तुम्हाला तुमची जबाबदारी घ्यावी लागेल आणि टाका पाऊल. तेव्हा मानसी आणि तेजस एकासोबत पाऊल टाकतात. तर लगेच पुढचे पाऊल टाकणार तोच लगेच गायत्री म्हणते की पुढचं पाऊल चढ उतारच, एकमेकांना साथ देण्याचं. देताल ना एकमेकांना साथ असे विचारते. तर तेजस मानसी एकमेकांकडे बघत असतात. मानसी लगेच तेजसचा हात धरते आणि सर्वजण आश्चर्यचकित होऊन बघत असतात. तर गायत्री त्यांना ते पाऊल टाकण्यासाठी सांगते. तेव्हा गायत्री तिसरं पाऊल हे धन आणि समृद्धीचं असे म्हणते. मग कराल ना एकमेकांचं आयुष्य समृद्ध? तेव्हा मानसी आणि तेजस एकमेकांकडे बघत ते पाऊल टाकत असतात. तर सुनंदा आणि तात्या ही खिडकीतून बघत असतात. तेव्हा गायत्री पुढे म्हणते की चौथं पाऊल एकमेकांच्या सुखदुःखात साथ देण्याचं. आणि मानसी तर लग्न झाल्यापासून बिचारी दुःखच बघते, सुखाचा तर काही पत्ता नाही. तरी सुद्धा मानसी काही उत्तर देत नाही आणि खाली बघत असते. तर छाया औषणाचे ताट घेऊन तेथे उभीच असते. तेव्हा हा भाग येथे संपतो आणि पुढील भागामध्ये मानसी ही माप ओलांडते आणि पहिलं पाऊल ती तेजसचा हात धरून पुढे टाकायला सुरुवात करते. तेच लगेच गायत्री ही तेजसच्या खांद्यावर हात ठेवते आणि थांबा असे म्हणते आणि लगेच ती तेजसला बाहेर लोटते. तेव्हा मानसीचा हात सुटलेला असतो. तेव्हा गायत्री म्हणते की जर तेजसला घरात राहायला यायचे असेल तर त्याला प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सही करावी लागेल. ते ऐकून तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि तेजस सुद्धा हा गायत्रीकडे बघत असतो. तेव्हा मानसी आतमध्ये असते आणि ती रागाने हे सर्व बघत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.